तर आता तुम्ही बघू शकता, माझ्या जो पाटी आहे त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकाल, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर देखील एमपीमध्ये, एमपीचा जो आहे हा डोंगऱ्या नंदी, भरपूर मोठा नाव आहे त्याचा त्या साईडला.
आणि आता चैत्र नवरात्र चालू आहे म्हणून देवीची जी स्थापना आहे इकडे, जागृत देवी आहे, तिथं दर्शन या 9 दिवसात घेता येतं.
हां, जागृत देवी. ओके, आणि तुम्ही बघू शकता मंदिर एकदम आतमध्ये खाली मंदिर आहे, पाण्यामध्ये मंदिर आहे. आणि त्या मंदिरामागची स्टोरी देखील तुम्हाला इथे आल्यानंतर बघायला भेटणार आहे, काय आहे आणि कशी प्रगट झालेली आहे ते देवी माता हे मंदिर. तर आपण ते पण दर्शन घेणार आहे. तुमच्यापर्यंत ती व्हिडिओ मला पोहोचवता येणार नाही, कारण की तुम्हाला इथे अक्षर स्वतःहून यायला लागणार आहे. आणि काका, आपला ॲड्रेस काय आहे?
हा श्री स्वामी समर्थ वाडी, कासगाव वांगणी, कासगाव वांगणी बदलापूर रोडला आहे, बदलापूर वांगणी रोडला आहे.
हां, नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी बरेच दिवसांना ब्लॉग, म्हणजे असं बोलतो डेली ब्लॉग काढताना बरेच दिवसांना, कारण का आज जसा कसा तरी वेळ भेटलाय त्याच्याने मी आज ब्लॉग घेऊन आलाय. भरपूर जणांची इच्छा होती का मी बरेच दिवस झाला ब्लॉग टाकत नाही. तसं आपला बाबू पण बोलला, पप्पा माझ्या स्कूलचे फ्रेंड मला विचारतात, बोलतं तुझ्या पप्पाचे ब्लॉग पडत नाही. तर आता नक्कीच टाकणार, थोडा कामातनं फुरसत भेटेल तसं आपण ब्लॉग काढत राहणार. तर चला, आज एक गुरुवार ना, आज मी कुठे चाललो आज श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला. आणि भरपूर आपले 2-3 कामं आहेत, आपण बदलापूरला चाललोय. चला निघालो जायला. आणि आपले पार्टनर, रेग्युलर पार्टनर आपले मयूर आणि तसंच तन्मय. चलो let's go. आता आपण चाललो होतो वंगणी रोडला बदलापूर. तर बघताच आपल्याला 1-2 वर्षांनी एवढा मोठा ब्रिज देखील बघायला भेटला. हा कुठला पनवेल रोड असेल, पनवेल बदलापूर हा रोड असू शकतो. आता आपण आलो साई लक्ष्मी फार्म हाऊसवरती, आपल्या भाऊंचा आहे. तुम्हाला रेंटवरती पाहिजे तर रेंटवरती पण भेटेलच. आतमध्ये तुम्ही बघू शकताय. आता आपण जाऊ पहिले इथे, नंतर आपण स्वामी समर्थांच्या मठात जाणार आहे. किचन पण आहे, तुम्हाला किचन पण इथं बनवून पण भेटेल मस्त. इथं तुम्ही बसू शकता टेबल टाकून. हा त्याला पूल, हे रूम आहेत. ते पण आहे, तुम्ही संध्याकाळी साऊंडचे एन्जॉय घेऊ शकता, इथं मजा घेऊ शकता तुम्ही इथं बसून मस्तपैकी. इथंही टेबल लावू शकता, फॅमिलीसाठी पण भारी आहे. नक्कीच जर तुम्हाला इथे यायचं असेल तर आपल्याला DM करा किंवा कमेंट करा, तुम्हाला मी नक्कीच नंबर शेअर करील.
भरपूर असा स्पेस आहे. पेक्षा समोरच 100 मीटरवरती राईट साईडला स्वामी समर्थांचा मठ आहे, वांगणी रोडलाच, वांगणी कर्जत रोडला बघू शकता तुम्ही. इथनं आपल्याला राईट मारायचं आहे आतमध्ये. सध्या कच्चा रस्ता आहे, इथनं आपल्याला 200 मीटरपर्यंत सरळच जायचं आहे. आतमध्ये आपल्याला शूट करायला भेटेल का नाही, चला बघू. तुम्ही बघू शकता आता आपण समोरच पोहोचलो आहे. तुम्हाला बुद्धांची देखील मूर्ती बघायला भेटेल. इथे आपण आता गाडी पार करू. आतमध्ये पोहोचलोय, पण तुम्हाला आतमध्ये व्हिडिओ दाखवता येणार नाही मला. असा परिसर आहे आणि गुरुवारी भंडारा, तर आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे. बघू शकता रोज दुपारी 12:30 नंतर इथं जेवायला देखील म्हणजे भंडाऱ्याचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि भंडाऱ्यामध्ये असे भरपूर गरीब लोक देखील इथे येऊन जेवण करत असतात आणि भंडाऱ्याचा लाभ घेत असतात. तुम्ही देखील नक्की या आणि तुम्ही देखील या गोष्टीचा लाभ घ्या. मला आतमध्ये जर प्रवेश करायचा असेल तर 125 रुपयाची पावती आहे. मग आतमध्ये लुंगी विंगी तुम्ही प्रदान करून आतमध्ये जाऊ शकता दर्शनाला. आणि इथे काउंटर आहे, त्या काउंटरवरती आता आपण त्या काकांशी चर्चा करणार आहे. आणि आतमध्ये सुंदर असा मठ आहे, बघायला भेटेल तुम्हाला. तर आपल्याला इथं नोंदणी करून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची असतं. तर इथे काका आहेत. काका, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार.
काका, आपल्या मंदिराला किती वर्ष झाले?
1994पासून एक चालू आहे. हनुमान जयंतीला हे पहिलं झालं होतं सुरुवात हनुमान जयंतीपासून, आणि आता हे जवळजवळ 30 वर्ष होत आले, 29-30 वर्ष.
तर हां, 30 वर्ष कंप्लीट झालं. आणि आतमध्ये आपण मोबाईल अलाउड नाही आहे.
ॲक्च्युली इकडे उपासना स्थान आहे हे, म्हणून आपण बाहेर एक असं असतो तर सतत आपल्याकडे मोबाईल असतोच.
हां हां,
हां, तर आपण इकडे हे आहे काउंटर आहे. आता हे काउंटरच्या आतमध्ये गेल्यावर उपासना स्थान तिकडून मंदिरं सुरू होतात, तर तिकडे अलाउड नाही आहे, मोबाईल अलाउड नाही आहे.
आपले भरपूर मंदिर आहेत. आता कुठले कुठले मंदिर आहेत आतमध्ये?
आणि 10 वर्षाच्या मुलगी झाली तर तिला साडीशिवाय अलाउड नाही आहे.
हां,
माणसांना झब्बा लेंगा किंवा इकडे लुंगी दिली जाते, ते अलाउड आहे.
ते प्रदान करून आपल्याला इथनं आतमध्ये जायचं आहे. तर
आणि लेडीज लोकांना साडी आणि सगळं त्यांचं स्वतःला आणावं लागतं, इकडे दिली जाते.
ओके. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आता आपण काकांनी आपल्याला जी माहिती दिली. आता आपण देखील 125 रुपयाची पावती फाडून आतमध्ये जाणार आहे. मी भरपूर वर्ष झाले इथे येतो. तर तुम्ही आतमधला परिसर बघू शकता. याच्या पाठीमागे मठ आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता.
हे
तुम्हाला माहिती देणार आपल्या.
जे आसन आहे हे आमचे गुरूंचं आसन आहे.
हां,
हे स्वामी सखा म्हणून पहिले असायचे, आता त्यांनी संन्यास घेतला. ते सुमंत आश्रमजी महाराज म्हणून आता आहे, हिमालयात असतात शक्यतो, आणि संन्यास घेतला त्यांनी.
हिमालयात असतात. हां,
आणि हे रचनाकार आणि हे निर्माणकार सगळे त्यांच्याच मार्गदर्शन चाललं
धन्यवाद का.
आहे.
तर नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील या या मठामध्ये आणि अक्षरशः तुम्ही स्वतःहून जाऊन आतमध्ये दर्शन घ्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये तर मला दाखवता येणार नाही एवढा. तर या मठात तुम्ही नक्कीच या. वांगणी कर्जत रोडला, आपला बदलापूर कर्जत रोडला, वांगणी रोडला आहे. राईट साईडलाच हा मठ आहे.
तर आता आपल्याला लोकर आणि हे बघू शकता तुम्ही, लुंगी आतमध्ये घालूनच जायचा. आपल्या पॅन्टवरती आपल्याला आतमध्ये परमिशन नाही आहे. आणि इथं लॉकर देखील आहे, तुम्हाला ते लॉकर देखील मिळते, त्याच्याने तुम्ही मोबाईल ठेवू शकता. बोला.
आणि आता चैत्र नवरात्र चालू आहे म्हणून देवीची जी स्थापना आहे इकडे, जागृत देवी आहे, तिथं दर्शन या 9 दिवसात घेता येतं.
हां, जागृत देवी आहे. ओके, आणि तुम्ही बघू शकता मंदिर एकदम आतमध्ये खाली मंदिर आहे, पाण्यामध्ये मंदिर आहे. आणि त्या मंदिरामागची स्टोरी देखील तुम्हाला इथे आल्यानंतर बघायला भेटणार आहे, काय आहे आणि कशी प्रगट झालेली आहे ते देवी माता हे मंदिर. तर आपण ते पण दर्शन घेणार आहे. तुमच्यापर्यंत ती व्हिडिओ मला पोहोचवता येणार नाही, कारण की तुम्हाला इथे अक्षर स्वतःहून यायला लागणार आहे. आणि काका, आपला ॲड्रेस काय आहे?
हा श्री स्वामी समर्थ वाडी, कासगाव वांगणी, कासगाव वांगणी बदलापूर रोडला आहे, बदलापूर वांगणी रोडला आहे, बदलापूरच दिलं जातं.
हां हां, बदलापूर वांगणी रोड आहे. तर तिथे कासगावच्या पुढेच राईट साईडला आहे स्वामी समर्थ वाडी आहे. इथे आतमध्ये तुम्ही येऊन दर्शन घेऊ शकता. तर आता आपण चाललोय दर्शनाला. हे सर्व लुंगी आणि हे प्राधान्य करून आतमध्ये जायचं असतो, तर याच्यावरती आपण चाललोय. आपण जाऊ, चला. आता आपण मस्तपैकी दर्शन घेतला आणि आतमध्ये आपल्याला एंट्री नाही आली मोबाईलची. नेक्स्ट टाइम ते आपल्याला एंट्री देणार आहेत. तुम्ही देखील इथे दर्शनाला यायचं असेल तर बदलापूर कासगावच्या पुढेच आहे स्वामी समर्थ वाडी. राईट साईडला आपला स्वामी समर्थांचा उपासना स्थान आहे, मंदिर पण आहेत आतमध्ये, मारुतीचं पण मंदिर आहे. तसंच शंकर महादेवाची मूर्ती देखील 30-40 फुटाची मोठी मूर्ती आहे. आतमध्ये बघण्यासारखे आणि कमीत कमी अर्धा तास तुम्हाला फिरायला लागेल एवढ्या आतमध्ये मंदिर आहे. तर नक्कीच तुम्ही आपला हा ब्लॉग बघून इथे या. तुम्हाला मी दाखवल्याचा ॲड्रेस कसा यायचा ते. तसंच आतमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं देखील तुम्हाला दर्शन घ्यायला भेटणार आहे. तर आता आपण घेतलं दर्शन, आता आपण निघतोय. नक्कीच तुम्ही या ठिकाणी नक्कीच या. तर मित्रांनो, आता आपण निघालो दर्शन घेऊन आणि आपला मित्र आहे आकाश राऊत, बैलगाडी क्षेत्रातला भरपूर मोठा नाव आणि बैलगाडी संघटनेचा उपाध्यक्ष देखील आहेत. तर भावाला आज भरपूर 5-6 वर्षात मी आज भेटणार आहे. आणि भाऊने खास करून डोंगऱ्या बैल म्हणजे जो आपला कुठला UP MPचा आहे ना, MPचा बैल आहे, खूप मोठा नाव केलं आहे त्या नंदीने. तर आज तो आपल्याकडे आहे बदलापूरमध्ये आकाश भाऊकडे. तर आता आकाश भाऊला मी कॉल केला होता, तर भाऊ बदलापूरमध्ये आलो तर असं असं आपल्या बोला नंदीला बघूनच जातो. तर भाई बोलला ये भाई मी आहे घरी. तर चला आता भेटतो आपण जाऊन, तुम्हाला दाखवतो कसा आहे डोंगऱ्या नंदी, बघू चला. शकता आता आपण आलेलो आहे टेम्पो आणि त्यांचा ऑफिस. आणि इकडे तुम्ही बघू शकताय नंदी, बघू शकता आकाश शेठ यांच्या दावणीला डोंगऱ्या बैल, खास करून याला बघण्यासाठी आपण आलेलो होतो. आपला मित्रच आकाश शेठ. तर चला भेटू आकाश शेठला ऑफिसमध्ये जाऊन, नंतर त्यांच्या नंदी जाऊन येऊ आपण. बघू शकता पूर्ण MP गाजवलीला जो नंदी आहे आज त्याला भेटतो आपण डोंगऱ्या.
तर आता तुम्ही बघू शकता माझ्या जो पार्टी आहे त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकाल, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर देखील एमपीमध्ये, एमपीचा जो आहे हा डोंगऱ्या नंदी, भरपूर मोठा नाव आहे त्याचा त्या साईडला. आणि आपल्या मुंबईमध्ये देखील तो पळतो आणि सध्या आकाश शेठ यांच्या दावणीला आहे. आकाश राऊत बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष. थोडेच टायमात ते येणार आहेत, भाऊ बाहेर गेले जरा, आपला मित्रच आहेत. तर आता आपण त्यांची थोडीशी बाईट घेणार आहोत एक मैत्री खातीर.
सॉरी, थोडा लेट झाला. हॅलो.
मी पण आलेलो इकडंच दर्शनाला.
हा काय कसं काय? ए खुर्ची आण रे जयेश.
नाही राहू दे आपण. मित्रांनो, आपले मित्र तुम्हाला सर्वांना तर माहीत आहे, बैलगाडी क्षेत्रातलं भरपूर मोठा नाव. आणि असंच आम्ही बाहेर गेलेलो तर आपला भाऊ बोलला का, बोलतो असा असा डोंगऱ्या बोलतो आणलाय आपल्याकडे बदलापूरमध्ये, आमचं नाव घेतला. तर कधीपासून प्लॅन होता आपल्याला आणायचा इकडं?
प्लॅन आपला 3 वर्षापासूनच होता की डोंगरा आणायचा, पण काही कालांतराने आपल्याकडे तो आला नाही.
हा
पण जेव्हा आपल्या इज्जतीचा प्रश्न पडला तर आपले मित्र अजिम शेठ पटेल यांनी हा डोंगऱ्या म्हणजे MP मध्य प्रदेशमधला डोंगर आहे, शिवनी छपारा जिल्हा, तिथला डोंगऱ्या बैल आहे.
हा
आणि माझे मित्र अजिम शेठ पटेल यांनी तो बैल आपल्याला त्या टायमाला जेव्हा इज्जतीचा प्रश्न आपला आला आणि एक नाव टिकवण्यासाठी आणि एक प्रेक्षकांची मेहनत कशी जिंकता येईल त्यासाठी हा डोंगर बैल आपल्या दावणीला आलेला आहे.
हा नक्कीच. आणि प्रेक्षकांची देखील भरपूर अपेक्षा होती का हा बैल आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कोणाच्या तरी दावणीला यावा म्हणून, आणि खास करून तो तुमच्यावरती त्यांनी भरोसा ठेवून एक दोस्ती खातीर तुम्हाला आज तुमच्या दावणीला हा नंदी दिलेला आहे.
हा तसंच ना, म्हणून तर सांगितलं प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठीच आणलेलं आहे. कारण बऱ्याच प्रेक्षकांना त्याची उत्सुकता होती की डोंगऱ्या बैल हा मुंबईमध्ये आला पाहिजे आणि तो कोणाकडे येऊ दे पण तो आला पाहिजे आणि त्याचा पळ बघायचा आहे सर्वांना.
हा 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 आपल्या
त्यासाठी आपण त्यांना आपल्या दावणीला आणल्यानंतर बरेचसे प्रेक्षक खूप खुश झाले की ठीक आहे, एक आकाश राऊतकडे बैल आला म्हणजे खूप चांगला नियोजन सुद्धा होऊ शकतं आणि चांगल्या प्रेक्षकांना शर्यती सुद्धा बघायला मिळू शकतात. त्यासाठी सर्व प्रेक्षक सुद्धा खुश आहेत, कारण का भरभरून असा प्रेम येतो. रोज कॉल मेसेजेस, दादा डोंगऱ्याला बघायला यायचंय, हे करायचं.
हा
बघा हा जो नंदी आहे हा सर्वांचा आहे, कारण का मी जसा सर्वांचा आहे तसा नंदी तसा सर्वांचा आहे.
नंदी पण सर्वांचा
कोणी येऊ शकतं, त्याला भेटू शकतं, कारण एखाद्या नंदीवर प्रेम असतं. प्रेम आपुलकी असल्यानंतर आपल्या मनातून ज्या भावना निर्माण होतात तर कोणी पण येऊन त्या नंदीला उद्या भेटू शकतं आणि हे करू शकतं.
नक्कीच. आणि तसंच आपल्या शेठचे आणि आपले भरपूर जुने संबंध आहेत आणि शेठ देखील मनाचा खूप मोठा राजा माणूस आहे. तसं प्रवीण दादा देखील झाले त्यांचे काका. तसेच नंदी अरे
आकाश म्हात्रे आमचे कमीत कमी 7-8 वर्षापासून संबंध आहेत आणि खूप दिलदार व्यक्तिमत्व आहे.
7-8 वर्ष होत.
मी त्याचे ब्लॉग पण नेहमी बघतो इंस्टावर की छोटे मिनी ब्लॉग तो काढतो.
<laughs> मी हा पण असंच बोला काढला तर हा बोलला तर चला आपला भाऊच आहे बोला, तर नक्कीच बोला जाऊन तुम्हाला आज डोंगऱ्याबद्दल माहिती देऊ.
खरोखर <laughs> खरोखर एक आपला गाववाला मुलगा आहे, त्याला नेहमी सपोर्ट केला पाहिजे आपल्या गाववाल्या मुलांना. कारण का बघा ना, आज तो हे नंदी असतील हे संपूर्ण युट्यूबच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून देशभर पोहोचवतो. कारण का मागच्या वेळेस देसाईचं मैदान पण त्यांनी सर्व जे MP वगैरे सर्वीकडे त्याच्या यूट्यूबच्या माध्यमातून पण पोहोचला. खरोखर आपल्या गावाला पोरगा आहे, त्याला सपोर्ट केला पाहिजे. कारण का आपल्या गावातली पोरं नेहमी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतील. आपली जी संस्कृती आहे, जी आपली जी शेतकऱ्याची जी परंपरा चाललेली आहे बैलगाडा शर्यत, हा नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरोखर चांगली गोष्ट आहे.
तर नक्कीच या आता आपण पुढचा अड्ड्याला आता उद्याची तयारी कशी आहे?
धन्यवाद, तुम्ही सुद्धा इथं आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही
उद्याची तयारी खूप चांगली आहे. उद्याचे आमचे वरिष्ठ गाडा मालक, उद्याचा 4 तारीखचा अड्डा आहे.
किती तारखेचा आपला उद्याचा अड्डा? 4 तारखेचा अड्डा आपला इथला ओलीचा.
आमचे वरिष्ठ गाडा मालक जे आहेत आपले हे नंदराज शेठ मुंगलजी ओले यांनी तो मैदान ठेवलेला आहे. त्या मैदानाला सर्व आम्ही उपस्थित आहोत उद्या. आणि उद्या भरपूर अशा मोठमोठ्या शर्यती होतील उद्या आणि खूप अशी प्रेक्षकांची मनं जिंकतील.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
बघितलं आता आपण आकाश शेठशी चर्चा केली, आपण गेलो होतो खास करून कुठे आणि शेठला फोन केलाय. भरपूर असा दिलदार व्यक्तिमत्व आहे बदलापूरमध्ये आकाश राऊत. तर त्यांना भेटलो आपण भरपूर वर्षातनं, खरंच मस्त वाटला. आज जर महाराष्ट्रामध्ये नसेल तर आपल्या मुंबईमध्ये खास करून ज्या नंदीला पलवायचा होता तो आज त्यांच्या दावणीला आहे डोंगऱ्या, आणि खरंच खूप मोठा नाव आहे त्याचं MP मध्ये. तो आज आपल्या मुंबईमध्ये आहे आणि आपल्या आकाश शेठच्याकडे आहे. तर अशी बघितलं तुम्हाला नक्कीच आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार. चला बाय बाय.